amaravati जिल्ह्यातल्या आर्वी, गारडा, जहांगीरपूर, मिर्चापूर, वंडली, शिदवाडी आणि कौंडिन्यपूर या गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दररोज कुऱ्हा इथं जावं लागतं. मात्र सकाळच्या वेळी ठराविक ST बस सेवा नसल्यामुळं अनेक विद्यार्थी शाळेत वेळेवर पोहोचू शकत नाही. परिणामी त्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. सध्या आर्वी येथून सकाळी 10:30 वाजता अमरावतीकडे जाणारी बस एकमेव पर्याय आहे. पण ही बस आधीच प्रवाशांनी भरलेली येत असल्यामुळं विद्यार्थ्यांना जागा मिळत नाही. या पार्श्वभूमीवर संबंधित गावातील पालकांनी एकत्र येऊन आर्वी आगार व्यवस्थापकांना निवेदन दिलंय. सकाळी स्वतंत्र बस सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे, जी कुऱ्हा येथे सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचेल. ही सेवा सुरू झाल्यास ग्रामीण विद्यार्थ्यांना शाळेत वेळेवर जाता येईल आणि शैक्षणिक नुकसान टळेल असा पालकांचा विश्वास आहे.